नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. वाशी तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वाशी तालुक्यातील तेरखेडा बावी येथे एकाच घरातील तिघांची हत्या. शेतातील विहिरीच्या पाण्यावरून झाला वाद. येरमाळा प्रतिनिधी नितीन बारकुल यांचा रिपोर्ट. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. वाशी तालुक्यातील तेरखेडा बावी गावातील पारधी पिढीवर तिघांची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास बावी येथील पारधी पिढीवर घडली. हत्या झालेल्या तीनही व्यक्ती एकाच कुटुंबातील असल्याचं समजतंय. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार शेतातील पाणी देण्यासाठी मोटर चालू करण्याच्या कारणावरून दोन गटात वाद सुरू झाला होता. वादाचं रूपांतर भीषण हाणामारीमध्ये झालं. दगडगोटे आणि लाठी काठी यांनी झालेल्या मारहाणीत रात्री 3 जणांचा जीव गेला. किरकोळ कारणावरून सुरू झालेला हा वाद दोन गटात तुंबळ हाणामारीपर्यंत पोहोचला. दोन्ही बाजूने एकमेकांवर दगडफेक करण्यात आली. यामध्ये सुनील काळे, आप्पा काळे व वैजनाथ काळे या तिघांचा मृत्यू झाला. यामध्ये 2 व्यक्ती गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यातील एकाची परिस्थिती चिंताजनक असल्याचं समजतंय. या घटनेची माहिती मिळताच येरमाळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तपास सुरू केला. सध्या येरमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.